हॅलो, अहो ऐका ना, मला दोन हजार रुपये पाठवा ना. काय नाही, थोडा किराणा भरायचा होता, शॉपिंग करायची होती दिवाळीची. हां, कधी पाठवता? तंगी मला नका सांगू काय अडचण गिडचण, मला दोन हजार रुपये पाहिजेत. अहो दिवाळी आली ना जवळ, काही शॉपिंग करायची होती. अरे थांबा एक मिनिट, हे डोक्यावर वज आहे ते खाली ठेवते.
हॅलो. हां, काय ग, किती लागत आहे? पाच हजार मारतो ना, मारतो ना लगेच ना, एवढं काय. बरं बरं, ज्याला ज्याला लागेल त्याला पैसे मारतोच ना मी. हो, जाळी खाली ठेवा गाडी माझी.
दादा दोन मिनिटं थांबा ना.
नाही नाही, खाली ठेवा, सीट खराब होते.
अहो सीट खराब आहे सारखं काय त्यामध्ये?
अ, खाली ठेवा ना, एकदा सांगितलं ना.
बाई काय लोक आहे बिचारे हे, आमच्या गाड्या तर कोणी वापरतं.
खाली ठेवून एक तास बोलत बस.
हॅलो, अहो फोन चालूच होता का? हा आहे कोणी गाडीवर ती जाळी ठेवली तर म्हणे आमच्या गाड्या का हे ठेवायसाठी का म्हणे. लय हलकट लोक आहे हो आजकालचे. हा बरं, मी काय म्हणतो ते ऐका ना, तुम्ही कधी टाकता मला दोन हजार रुपये? <laughs> मग मी दिवाळीला काय शॉपिंग नको करू का? हम्म, मला पाहिजे म्हणजे पाहिजे. जाऊ द्या घरी. हा घरी गेल्यावर करा फोन मग. ठीक आहे, ठेवते. दोन हजार रुपये मागितले शॉपिंगसाठी तर दोन हजार रुपये बी नाही. मी
नंबर सांगा तुमचा.
कोणाला म्हणताय तुम्ही?
तुला म्हणतो मारतो ना.
हा हा,
शॉपिंग करायची ना, मारतो ना मी.
चप्पल पाहिली का सात नंबरची? एक मारली की बरोबर सात नंबरच उपटतील.
हा चप्पल. मी काय तो तुम्हाला खरंच आता जायचं असेल ना तर देतो दोन अडीच हजार मारून.
हा असं काय तुमची लई इस्टेट वाया चालली काय?
हं.
मला दोन हजार रुपये मा हे करू राहील मारू राहिले तर.
नाही, मी खूप बाया खर्च पैसा उधळतो खूप, भरमसाठ पैसा. आजपर्यंत किती पैसा उदा उधळला.
हम्म.
तुम्हाला लागत असेल तर दोन हजार तीन हजार मारून.
अरे लाज वाटू दे दर्शी, दोन हजार रुपये गल्लीच्या बायाला टाकू राहिला तू.
<laughs> लाज काय.
मला असं अशी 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 तशी समजला का काय?
<laughs> मग किती मारू?
हा मी तुला काय अशी दिसू राहिली का तुला कोण पैसे घ्यायला?
मग किती, पाच मारू?
अरे ढेल्या, तुझ्यासारखे मा इथे दोन चार कामावाले आणि तुम्हाला काय दोन हजार रुपये टाकतो?
अगं ते हलकट नावावर तुला शॉपिंग करायचं, तुला शॉपिंग करता ना. मार तुम्ही, सांग नंबर सांग.
अशी एक वडील ना जिंदगी भरी सरणार नाही.
नंबर नंबर सांग ना, सांग ना नंबर.
चल हट कुत्र्या. मा नंबर कशाला पाहिजे रे तुला?
पैसे लागतो ना.
त्याच नंबरवरून पोलीस कंप पोलीस आईल फोन करून तुला अटक करल.
कर गे, सगळे पोलीस आपल्या ओळखीचे. कर, सांग नंबर सांग, दे फोन दे,
मी सणकन कानात हाणीन. तू काय समजू राहिला रे स्वतःला?
फोन दे.
दोन हजार रुपये मला टाकू राहिला. मी काय कोण लागतो तुई? माय म्हणून टाकतो, बहीण म्हणून टाकतो, काय म्हणून टाकतो, साली म्हणून टाकतो.
शॉपिंग कर. साली साली म्हणून <laughs> मला साली आवडत नाही, मला बहिणीचं नातं आवडत नाही, मावशीचं नातं सालीचं नातं इतकं खूप आवडतं.
तोंडात दात नाही ठेवणार त्या.
सालीचं लय मी उदो उदो करतो नावानं.
असं येडा काय?
<laughs>
लहानपणी शॉट लागला तर काय तुला?
येडा म्हणलं लोक दगड मारतात.
असं
हा शहाण आहे मानुक्षी, त्याला मानुक्षी लोकांच्या अडचणी जाणतो जाणतो मी जाणतो मानतो.
मग येडा बनून पेढा खाऊ राहिला काय? असं? आणि माझ्यासारख्या बाई दोन हजार रुपये देऊ राहिला. मोबाईलला हात नको लावू, त्या मोबाईल मध्येच पाडेन तुला.
मोबाईल मोबाईल किती हान मान
हा तुला काय सांग, तुला काय वाटतंय? कराटे शिकेली मी सरक मड्या. आता बाई
दे ना नंबर दे ना,
मा नंबर कशाला पाहिजे तुला?
पैसे टाकतो ना.
जाई सोड, जाई सोड, अरे जाई सोड,
तीन हजार टाकेत, तीन हजार टाकेत, तीन हजार टाकेत ना.
झटापटी करू राहिला.
ए तुझ्या अंगाला हात लावला का?
सोड सोड, जाई सोड.
नाही, मी फक्त जाळीला हात लावलाय.
मग तो म्हणणं काय?
माझ्याकडे काय म्हणलं तुला पैसे टाकायचे, मी चालले जातो.
तुला एका जाईत पाडीन मी खाली. तुला प्रेमाने सांगते मी जाळी सोड म्हणून.
जाळी मारायची नसती, जाळी वापरायची असती.
असं सब्र किती सब्र हा मेला. अरे सोड बाजूला मला जाऊ दे.
किती पोर आहे तुला? किती पो किती पोर आहे तुला?
तुला काय करायचंय? माई पोरं तू पोचणार आहे का?
नाही नाही किती?
मला नवरा आहे धाड धकाड, आणि त्याला कधी माहित झालं तुला माहित आहे का?
हा
केस नाही ठेवणार तो डोक्यामध्ये, डोळे तर तुला नाहीच आहे.
मग काय तो का हे करतो का? तो नवरा कारागिर आहे का? कारागिर आहे, कारागिर आहे.
काय असं तुला काय करायचंय?
चम्मन करतो, चम्मन करतो.
तुला कशाला सांगू? तू काय सातपिढी सगळ्या मा?
जाऊ दे, तुला ओळखतो माई फुकट चम्मन करून देईन, फुकट चम्मन करून देईन मी तुला पैसे दिले. <laughs> फुकाट चम्मन माई, फुकाट चम्मन.
बर तू आता बाजूला होतो का? बाजूला होतो का? एका बगजातच पाडीन तुला खाली.
ते काय आणले
सरक
असे नको नाही येड्यावानी करू एवढी.
बा, येडेवान नको करू. ये रे तू, दाखवते तुला मजा. ये जरा इकडे. खोडे काढतात दुसऱ्या बारच्या भेट तो तंगडच मोडून कुत्र्याला टाकते. मायचे शिदोड माय दुनियात.
आपण हा
बाबा दादा तुम्ही बसा घरामध्ये,
काय? अरे आत्ताचा
लोक इकडे रिकामे त्रास देऊ राहिले.
कोण कोणी त्रास दिला?
तुम्ही घरामध्येच बसता, एखाद्या भाषेत वाकून डोकून नाही पाहत मी आले का नाही आले.
अरे म्हणलं गेली बाजारला, आम्हाला काय
तर
काय झालं?
माहिती
एक माणूस होता, ते माणूस मला नंबर मागत होता.
हा,
मा
कुठला?
कोण होता सांग.
मा नाही ओळखीचा, मी नाही ओळखत त्याला.
अहो, कसा दिसत होता काय त्याच?
तो का काळा होता, लंबा हो- होता, डोक ढवळे कपडे होते त्याचे.
हा.
हम्म.
अन हा ढवळेच कपडे होते डोक्यात.
थोडासा पिल्यासारखा वाटत होता का तुला?
हा पेल पण होता.
हा हा
आणि माहिती का त्यांना मोबाईल पण हिसकू लागला आणि हे बी हिसकू लागला.
हा आहे ना, हा शिरप्या आहे, शिरप्या.
हा हा बरोबर बरोबर.
शिरप्याचा असेल शंभर टक्के शिरप्या आहे, त्याला ही खोड आहे ती.
आपल्या गावात तोच नालायक आहे.
हा
आपल्या गावात तोच माणूस नालायक आहे जास्त.
पण माझ्या जीवाचं किती लटलट कापरू लागेल. नंबरच दे म्हणे. त्या दाजीला फोन केला तुमच्या जवळ आला मी ना, तर म्हणे म- दोन हजार रुपये मागत होते मी द्यायला दिवाळीसाठी.
बरं
त्याने ते बोलणं ऐकलं, मला म्हणे दोन हजार रुपये मी नाही तुला तीन साडेतीन हजार रुपये टाकतो म्हणे.
चाल. हो तो लईन आलाय की असाच करतो बायला, असं एकटीला गठवलं का असेच उद्योग करीत राहतो
हा.
पण आज कमी जास्त जर हे झालं असतं, एखादी बाई जर असती माझ्या ठिकाणावर तर मग.
बायचे. थांबा का नाही त्याचे हात.
पण तू काय करत होती मार्केटमध्ये?
मी मार्केटमध्ये भाजीपाला आणायला गेले होते. अरे दादा, मी भाजीपाला आणायला गेले होते.
आणि मग लवकर यायचं ना मग घरी, एवढा तू वेळ लावला मार्केटमध्ये.
हे बा.
ते पाहुण्याला बोलत होते फोनवर, त्यांनी मा- बोलणं ऐकलं.
हा का? हा ना शिरपत,
काय करायचं बाबा आता?
हा नाही नाही त्याचे आता का नाही हात पायच मोडावं लागतील.
प्रत्येक वेळेला हा शिरपतराव असाच करत राहतो बरं का.
तो आपल्या घराच्या नादी लागला ना त्याला दाखवून देऊ काय ते.
आणि मग तू तसा ध्यानावर यायचा नाही, हे कायमचं चालू राहील.
नाही नाही तसं
तुम्ही ओळखता त्याला, मग त्याला चांगला धडा शिकवा.
नाही नाही चांगला तुला घेऊन जाऊ.
नाही नाही त्याचा चल चल, तू आम्हाला
हा
हा चला.
तोच आहे का नाही नक्की तोच आहे का तू ओळख
हा
हा
आम्हाला सांग हा माणूस आहे म्हणून, मग बघतो आम्ही त्याच्याकडं.
हा मग त्याचा बेत पाहतो आम्ही आम्ही
हा
बाबा, तुम्ही एवढे कशी काय थंडगार आहे? चाला ना लवकर.
लगेच जाऊ. थांब चाल, चप्पल घाल चाल.
चाल लगेच जाऊ.
तो तिकडे राहत त्या मळ्यात खाल्ल्या
चप्पल नाही घालत मी आता, तशीच येते.
हा का?
जे गेरे काहीतरी त्याला त्याचे
हो आता बघतो.
चांगलं ठेसा त्याला.
चांगले हात पाय मोडून त्याचे तसा तो टाळ.
तू बरोबर ओळखशील ना?
हा
हा चल,
हा मी बरोबर ओळखते दादा.
हा त्याला आहे ना माझ्या
फक्त सांग मला कोण आहे, पाहतो काय करायचं काय नाही. लय वेळा झाला तू प्रत्येक बायला छेडत राहतो सारखा, हिच्या वाटत जाय तिच्या वाटत जाय.
हे बा.
दादा, बाबा हे बा, हाच आहे देव.
हा हा आहे का?
अच्छा का?
हा हा हाच आहे देव.
का रे हे
इकडे.
एखाद्या पुरीचा नंबर दे ना मला.
थांब थांब. हे का रे उभं राय उभं राय.
काय काय काय
हा बरं बरं.
काठी आण रे निबार माझ्याकडे.
काय झालं?
हो पाटील,
काय काय झालं म्हणजे माझ्या पुरीची छेड काढीत होतो.
काय म्हणजे कंची पोर तुमची?
कोणती ही हिला?
ही काही
फुटक्या दिसत नाही का तुला? नंबर मागत होता मला.
हा
तीन साडेतीन हजार रुपये देतो म्हणे. दे आता तुला जो किती पैसे येतो पाहू दे मला.
का रे का रे हा
अरे ऐकून ऐकून घ्या,
हा नाही,
का रे हा
ऐकून घ्या ना.
प्रत्येक वेळेस झालं एकदा
हे हे बाबू, हे
बरं सोडा.
नाही एकदा नाही.
हा
काय केलं होते ना?
हे
अहो
हा थांब रे थांब, तुला
हे
थांबा थांबा तुम्ही थांबा
अहो माझा भाऊ आहे.
माहित नाही.
थांबा थांबा.
अहो
हा
तुम्हाला माहित आहे का या माणसाने काय केलं?
हा
ते मला काय माहित?
माझ्या बहिणीचा मार्केटमध्ये नंबर मागू राहिला हा माणूस.
हा
अहो मागितला
याला तर असं
ए
असेल
चपलानं सोड, असं
निबार काठी घेत.
पण तो दारुडे.
चपलानं सोडा माणसाला,
हा
एकदा झालं, दोनदा झालं.
असं चप लाव सुलतान डबल हे करतो.
अरे बाई, तो दारुडे आहे, जाऊन दे.
नाही नाही दारुड्या काय दारुड्या काय तो काय ये का काय
दारू नाही, पोरी भारी दिसतात यायला, जिकडे तिकडे पाहायला.
अरे बाई, मी तुझ्याशी माफी मागतो.
तुम्ही माफी मागून काय फायदा आहे?
काय
याने माफी मागितली
हा
अहो एकदा नाही दोनदा नाही,
पाहिजे.
नाही नाही, मावा मावाला धाकटा भाऊ आहे हा बारीक
चार पाच वेळा माणसाने नंबर मागितलाय. मग अहो, जरी असलं मग
हे धाकटा भाऊ वडील भाऊ.
हा भाऊ आहे का?
घरात घरात बांधून ठेवायचा ना.
फक्त दारू पितो एवढाच गुन्हा ते. फार त्यानं ना नालायक बनला का तरी हा.
दहा रुपये तो मग काय करायचं?
याला अक्कल नाही,
अहो या
याच्यानंतर कधी बायाकडे पाहिलं नाही पाहिजे माणसानं.
साऱ्या गावामध्ये नाक नाही ठेवलं यानं.
हा, प्रत्येक टायमाला प्रत्येक टायमाला या बाईला जाऊ वाट
याची ना खोड. नाही नाही
अहो यांना पार मला वासना ठेवली नाही गावामध्ये फिरायची सुद्धा, इतका नालायक आहे.
जाय, त्या बाईला वाट जाय. अहो मग तुम्ही घरात बांधून ठेवा ना तो माणूस मग.
अहो तो पेल्यावर जातो ना कुणी काही बी.
पोलिसाच्या ताब्यात द्यायचं माणसाला, याला
बर
घ्या हो, घ्या तुम्ही, घ्या हो
हो
पोलिसाच्या ताब्यात द्या माणसाला.
इकडं बाबा त्याला घ्या.
नाही नाही पोलीस आहे त्यानं.
नाही सुधरी याच्यात हा.
बरं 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 मी काय म्हणतो, ऐका ना माझं,
हा
हा
तुझा नंबर नको देऊ, दुसऱ्या एखाद्या बाईचा नंबर दे मला.
या बा, या असं पाहिलं का?
बाबा पाहिलं का?
घ्या बा थांब.
अरे
हा ये पा.
ए
हा, ये.
झाला तू झोडा चांगलं, झोडा चांगलं,
हा हा हा. का रे
ओ जाऊ दे.
झोडा
ओ पाटील जाऊ दे,
का रे
हा
बरंच पाहिजे.
काय तू खो खोड जाय ना का?
एकदा झालं, दोनदा झालं, हा
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
हा
अहो चार पाच वेळाच केलं या माणसाने.
अहो जाऊ दे, एक नालायक बनले जाऊन सोडून द्या.
हा
मग त्याला माफी मागायला सांगा ना.
हा
माफी माग भाऊ.
ते
डोक्या
असं नाही चालत ना. प्रत्येक बाई मार्केटमध्ये या माणसामुळे आता कोणी मा- गावात पण येत नाही माहितीये का?
अहो त्यांना साऱ्या याच्यात ते केले फार
हा
तिला
मग
मला सळू पळू केले यांना.
ना ती ना ती शॉपिंग करता कोणाला तरी पैसे मागत होती, मला मी करतो मध्ये.
मी माझ्या नवऱ्याला पैसे मागत होते, बाळा भानगडी काय
ए तू जर
तो
करायची
आता
आली काय,
तुला?
तिच्याकडे काच जर बोलला ना तर तो आज पायच मोडून जाऊ आम्ही.
तो आली काय बहीण होती का तिला पैसे देतात मग?
नवरा आहे तुला?
बहीण म्हणून दे ना पैसे, मग लय
ये बा, या असं
हे
वर आले
राहत,
बा हा असा आगावे.
तर
असं बोलत राहतो आता.
मग आता याला
पैसे भीक मारून जा बाबा.
पेल्यावर माणूस काही बोलतो.
का रे बोलायचं कमी कर ना जरा.
अहो प्याले मग असं कुठं राहतं का? हा
नवरा
पेल्यानंतर माणूस नीट राहत का सुधी?
हा
नवरा दिसा माझ्यासारखाच आहे का?
अहो ते झालं तुमचं तेव्हा या असं राहत आता.
दिसा माझ्यासारखाच आहे.
अरे अजून जरा सुधार.
हा
चाल
हा
एक काम करा तुम्ही ना
तुला घरा घरातच नेऊ.
नाही नाही
या माणसाला पोलीस स्टेशनला घ्या.
नाही नाही याला घरा घरात ये ना,
पोलीस स्टेशनलाच घ्या,
नाही नाही चला चला तुम्ही.
घरात घरात घे याला,
घ्या पोलीस स्टेशन.
नाही नाही लय झालं, चला या माणसाला ना
बांधून टाकू याला. नाही नाही
बरं
पोलिसांकडे घ्या, आपण पाहू तिकडं काय करायचं.
नाही नाही याला.
हो एवढ्या बाहेर जाऊ द्या, माफी मागतो
अहो तुम्हाला
जोडा
तू.
किती वेळा सांगायचं?
जोडा.
हा
हा
हो पाटील जाऊ द्या,
धरा धरा.
हा
चुकी झाली ना.
हा
का रे का रे
हो पाटील
माय बहिणी समजत नाही, रस्त्याने अशा बाया पाहत
हा
जा
चालता.
का रे नाव घेशील का?
त्या बाईची माफी माग बाबा.
मावरती याला मारा याला मारा मा मोठा भाऊ, याला मारा.
याला त्याच्या टाकील. ए बाजलं वय तू काय
बाजूला आहे म्हणजे आता मा धाकटा भाऊ आहे म्हणून
अहो मग घरात बांधून ठेवायचं ना मग.
धाकटा भाऊ काय तो काय काही सप्त्याला आला होता काय तिकडं?
अरे साप त्याला नाही, आता तो गेला असेल बाजारात, त्या बाईला म्हणला असेल
पाहुणे सगळी
हा
काहीतरी.
चुकीची. मी माझ्या वेळेत लग्न केलं तर मेकाला बाहेर फोन मागितला असता ना.
काय
बरं
मग करणार रे बाबा, तुला दम काय दम निघतो का नाही?
कधी मात्र झालं मा मा- माझ्या पोरांचे लग्न झाले, पोरांना पोरं होऊन ऑपरेशन केले.
हा मग अशा बायांची छेड काढतो का?
हो आहे
कायम लोकांच्या बायांना त्रास, कायम लोकांच्या बायांना त्रास.
हा
पाहुणे
हा
फार तो गावामध्ये नाक नाही ठुलं गाडच्या बाबा, जरा दम तर काढ.
पाहुणे
आता याच्यानंतर एखाद्या बाईकडे जर पाहिलं ना तर बेबे भरून डोळ्यात भरील आंधळा.
हा हा या गावाटी त्यांना नाक नाही ठुलं, मला नाक गावामध्ये.
बरं आता आता नाव घेशील का?
हा
नाव घेशील का आता?
कवर पेतो तू.
माझं तुझं नावच माहिती नाही अजून.
माफी माग,
तू तू बाकीचं नाही, पाय पड.
हं?
तो फोन राहू दे, माफी माग.
थांब, मला ना एका बाजू फोन आलोय. हॅलो हॅलो,
या बा, या असं राहत.
हा डायरेक्ट मळ्यात आहे, शिरपतराव वाट पाहतोय.
खोड जात नाही याची.
याचा या
मारा झोडा
अरे हा त्या आईला लय लय नालायक आहे,
माणसाचा हाच धंदा दिसतोय बर का. बायांचे नंबर घ्यायचे, मळ्यात बोलवायचे, हाच धंदा दिसतोय या
अहो त्याच
लय नालायक आहे.
माणसाचा.
लग्न होईल नाही त्याच्यामुळे,
हा
बाबा, काय पाहायचा झोड्या जाणार ना,
हा
लग्न होईल नाही त्याच्यामुळे असंच करतो ते येड्यावानी.
झोड दादा चांगलं की डबल दुसऱ्या
हा
नाही नाही त्याला मध्ये घ्या,
बाईकडे नाही पाहिलं पाहिजे.
चल.
हात पाय बांधून टाकू येते.
एक
कोणती येते
टाका बांधून.
मग
बाई पाहू.
मग
नाही नाही थांब,
नाही नाही घ्या घ्या.
हो तुम्ही जाऊ द्या.
ए थांब.
हो पाटील,
नाही, तिथं तुम्ही बाहेर जा, त्या बायला मध्ये पाठवा.
या बा, या असं राहत पाहिलं ना.
काय त्या बा त्या बा
ये तू बाहेर, मुंडक्याचा दगड घालते तुया.
अरे
एक काम करा, या तुम्ही बाहेर या. त्या माणसाला ना आता कायम चढ कोंडूनच ठेवू आपण.
मला
अजिबात बाहेर नाही आता बाहेर,
राय बिना भाकरीचा बिना पाण्याचा, बरी सजा भेटली त्याला.
बरं का पाटील, एक
हा
काय तो हा,
बारीला माफी मागतो आम्ही, एक बारीला सोडून द्या.
अजिबात बाहेर नाही यायचं,
हे तुमच्यामुळं आम्ही सोडला बरं का.
तिला म्हणा डबा घेऊन ये डबा.
हा जाऊन द्या बरं, एक बारीला चुकले ना, एक बारीला माफ करा.
हा, मला डबा पाठवून दे डबा.
दाबा
हा तुला देतो डबा चांगला पाठवून, थांब.
चांगलं तिखट बेसन करून पाठवायला.
हा त्याला सगळं
अजिबात बाहेर यायचं नाही आता इथून.
हा
बरं का बरं का बाई, मी तो आल्या पाया पडतो, मा भावानं चुकी केली ना, गण समजितो, पण ते दारुड्याला किती समजव तरी ते नालायकाने वागत येतो.
अशा लोकांना माहितीये का, समजून सांगा तुम्ही. आणि याच्या बाहेर आता याच्यानंतर जर मला भेटला तर मी सीधं जेलात टाकील बरं का, तुम्हाला चांगलं सांगू राहिले मी.
आता तुम्हाला येईल ते करा.
हा, याच्यानंतर मला जर
आता नाही ऐकू लागलं
आता
छेड काढली म्हणून
मी तुम्ही
सोडून राहिलो तुम्ही म्हणत्या म्हणून.
ह्याचे. हा हा,
नाही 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 ऐकू लागलं तर ते करायलाच लागणार आपल्याला.
हा आता हे तुमच्यामुळे सोडून राहिलो,
हा वाघ आकळा त्याच.
मी काय म्हणतो डबा जायला गेलं सगळं सोडून द्या.
त्याच्यानंतर परत ऐकणार नाही.
तेवढं काय राग मान राग मानू नका माझ्यावर.
पाय माफी माग, माफी माग एकदा.
चला आपल्या आपल्या घरी.
ए
धरा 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 धरा.
अरे पळाला झाला बरं का पोलीस स्टेशनला.
ये इकडं. ये. बाबा पोलीस स्टेशनला चला.
असं ना.
हा,
हा.
अहो काय ते पोलीस स्टेशनला परत त्या माणसाला पोलीस स्टेशनला नेऊन नेऊन ते पोलीस वैतागले. नुसता दमदारण्या देतो, आपल्याला त्रास होईल, आपल्याला सारखं येणं जाणं येणं जाणं, त्याला काय फरक पडत नाही त्या माणसाला.
पण बा- दादा हे चांगलं नाही ना.
नाही
आज मी होती म्हणून बरं आहे, तुम्ही माझ्या मागं निघले, दुसरं कोणी असतं तर.
त्याला हे बा त्याला एकदा तिडून चेंबून आणतो मी, पोलीस यायला पैसे देईल लागलं तर.
हा,
अहो पण तुम्हाला मी माफी मागितली ना, नाही का साहेब,
ते झालं तुमचं म्हणणं.
हां
मागितली की नाही? आता एकदा माफी मी मागितली, तुम्ही पोलीस स्टेशन तर करायचीच आहे ना आपल्याला, मग करून घ्या.
हां
कशाला पोलीस स्टेशन करत्या, त्या माणसाला काहीच फरक पडत नाही.
नाही त्याचा तो
तो
अहो पण एकदा
निर्लज्ज आहे,
रोजच आहे, इतका निर्लज्ज माणूस आहे त्याचा, रोजच आहे,
तुम्हाला सांगतो, एकदा जर नेला तर काहीतरी फरक पडेल थोडाफार.
निर्लज्ज आहे तो.
काय फरक नाही पडणार, रोजच आहे त्या माणसाचं.
जर त्याचा भाऊ त्याचा भाऊ ऐकत नाही दादा, तू कशाला माघार घेतोय?
नाही नाही आता ते
अगं
हां
आता भाऊ फार कटाळून गेलाय बाई.
माघारीचं नाही म्हणत मी, त्या काय होईल हे बघ, त्याला आपण नेऊन ठेवू, परत आपल्याला बोलवतील, या तुम्ही यांचा सांगा, साक्षीदार द्या, पुरावे द्या, आपल्यालाच त्रास होईल, त्या माणसाला काहीच वाटत नाही.
या आपल्याला त्रास होईल, आपल्याला त्रास होईल.
बर का भाऊ, मला त्यांना नाकच ठेवलं नाही गावामध्ये.
कारण मग तुम्ही नसते ना आले त्याचे हात पायच मोडले असते आम्ही.
अहो मोड मोडून तो त्याच तारावर चालला असताना दारू प्याला म्हणजे चालला होता त्या दंगाड दिंगाड.
हां हां
पण मग असेल काय शिक्षा द्यायची तुम्ही सांगा.
जाऊ दे, आता आपण काय करू, या वेळेस त्याला माफ करून टाकू पहिली चुकी, परत जर वाटी गेला ना तर मग आपण पोलीस कंप्लेंट करू.
हम्म करा तसं करा.
हा
नाही आता पोलीस कंप्लेंट नाही, त्याचे हात पायच मोडायचे आता.
हा मग दुसऱ्यांदा तसं करू त्याला.
हां आता आता पो
आता तुमच्या तोंडाकडे पाहून सोडून दिलं, याच्यानंतर जर माझा वाटेल जर गेला तर मी खरोखर त्याचे पाय मोडून लोक लावून ते तोडा तोडवा लावील.
हा आता त्यानं मागितली का
हा तुम्हाला सांग,
सांगा जरा समजून सांगा त्या माणसाला.
अहो त्याच्या भावानं मागितली की नाही तुमची माफी?
तुमची माफी मागून फायदाच नाही बाबा काही.
तुम्ही इथं माफी मागसाल, विषय क्लोज करून टाकसाल, उद्या त्या बाईकडे दुसऱ्या बाईकडे पाहिलं मग काय करायचं?
अहो मी मी त्याला खसकायतो ना, मग त्याला मी बोलणार.
कसं खसकावणार आहे तुम्ही?
हम्म नाही नाही बोला बरं का, तुम्ही बोला, तुम्ही परत त्याच्या घरी जा, त्याच्या बायको त्या त्याला समजून सांगा.
हा तू अशा या खोडी कवर करणार. अहो तो आमच्यामध्येच राहतो, धाकटा भाऊ आहे तो.
हा
त्याला फुकटचं खायला देत असतील म्हणून एवढा माज आला त्याला.
हा
आता तो एक बनला दारुड्या म्हणून आम्ही सोडून दिला. जाऊ द्या, देणार
पण बघा जरा लक्ष द्या त्याच्याकडे. आता एवढ्या पाळीला सोडून
हा
देणार देणार.
देतो तुमच्या का पाहून.
मी अशा छडी काढून देत नाही आता, मग कोणत्या छडीत न काढून
आणि काल तिथे पाय मोडू आम्ही, लक्षात ठेवा.
ते तर आम्हाला माहिती आहे,
आणि परत जर चुकी झाली तर आम्ही माफ करणार नाही बरं का.
हा
आम्हाला माहिती आहे.
हा हा मग
गुन्हा केल्यावर तो मारल्याशिवाय राहते नाही.
हा
आणि याच्यामध्ये मग तुम्ही आले तरी चालेल, मग काय अडचण नाही.
नाही नाही, मला तर यायलाच लागणार आहे.
बरं आहे, आता चला, आता मला जायचंय पाण्याकड, पा मोटर चालू
हं
हा चल, मला ते कॉलेजला जाऊन बघायचं काय काय नाही.
करायची. हा
चल
घ्या मिटून घ्या.
मोटर चालू कर, चहा प्यायचा का?
चला येतो मग.
चहा पिऊ
हा
ते चहा पाजा तुम्ही, जे जे बाई म्हणजे
जा.
जाऊ
ते ना
लेकी बाईच्या हातात धोका द्यायला चहा
दे, काय तू ताण
या या
पाजू राहिले.
घेती, लय
अहो बाई, मी
माणसाचा काय दोष नाही.
ताण नको घेऊ, चल जाऊ दे.
होऊन आलो का नाही तुमच्याकडं?
नाही नाही या माणसाचा काय दोष नाही. चला चहा घेऊ चला.
चला, तू लय ताण घेती ग.
ताण नाही पिदळायला माहिती आहे, काहीतरी शिक्षा झालीच पाहिजे.